तुमच्या आयुष्यामध्ये जर लॅक ऑफ ॲक्शन किंवा लॅक ऑफ डिसिप्लिन असेल, याचा अर्थ काय माहिती का, की तुम्ही स्वतःला डिसरिस्पेक्ट करताय. स्वतःचा रिस्पेक्ट करणारा व्यक्ती आपल्या ॲक्शनच्या बाबतीमध्ये कधीच कॉम्प्रोमाइज नाही करत. सो तुम्ही खूप सगळे गोल ठरवता, ध्येय ठरवता, आजचा ॲक्शन प्लॅन बनवता, महिन्याचा ॲक्शन प्लॅन बनवतात, मात्र त्याच्यावर जर ॲक्शन होत नसेल तर 100% तुम्हाला तुम्ही स्वतःला रिस्पेक्ट करताय की नाही हा एक प्रश्न विचारायला हवा. कारण बघा, आपण आपल्या दिवसामधला बराचसा पोटेन्शियल वेळ या मोबाईलला स्क्रोल करण्यामध्ये, Netflix बघण्यामध्ये, इतर गोष्टींमध्ये आपण वाया घालवतो. मात्र त्याच्याऐवजी एक तास प्रोडक्टिव्ह गोष्टींसाठी देण्यासाठी आपलं मन प्रोक्रॅस्टिनेट करतं. सो या मनाला ज्या गोष्टी चांगल्या वाटतात त्या आपल्यासाठी 99% चांगल्या नसतात आणि ज्या गोष्टी आपल्या भविष्यासाठी चांगल्या असतात त्या या मनाला आवडत नाही. सो तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट डिसिप्लिननी मिळवायची असेल तर फर्स्ट थिंग, स्वतःचा रिस्पेक्ट करायला शिका. सेकंड थिंग, तुमच्या मनामधनं ज्या काही तुम्हाला डिसिजन्स येतात, ज्या काही तुम्हाला आदेश येतात, हा खरंच तुमच्यासाठी गरजेचा आहे का हे स्वतःला आपल्या लॉजिकल ब्रेनला क्रॉस चेक करून मगच त्याच्यावर ॲक्शन घ्या. याच प्रकारच्या मोटिवेशनसाठी मला नक्की फॉलो करा आणि या रीलला शेअर करा.